अशी पाच स्वप्ने पडली तर अजिबात कोणालाही सांगू नका. हे असतात देवांचे शुभ संकेत. मित्रांनो, दिवसभर काम करून कंटाळा आल्यानंतर संध्याकाळची झोप ही प्रत्येकालाच हवी हवीशी वाटते आणि रात्री झोपण्याच्या वेळेस आपल्याला अनेक स्वप्ने देखील पडत असतात. म्हणजेच काहींना स्वप्न पडत नाहीत, परंतु काहींना अनेक प्रकारची स्वप्नेही पडत असतात. तर या स्वप्नामागे देखील काही ना काही संकेत हा मिळत असतो. परंतु बरेच जण काही स्वप्न लगेच विसरून जातात, परंतु काही अशी स्वप्ने असतात जे आपण आपल्या मनातून विसरू शकत नाही. ही स्वप्ने आपल्याला पडली की आपण त्या स्वप्नाचा विचार करत बसतो. तर आज मी तुम्हाला अशी काही स्वप्ने सांगणार आहे की ही स्वप्ने जर तुम्हाला पडत असतील तर त्यामागचा संकेत हा शुभ आहे की अशुभ आहे. तसेच ही स्वप्ने तुम्ही कोणालाही सांगायची देखील नाहीत. तर अशी ही स्वप्ने नेमकी कोणती आहेत, चला तर मग जाणून घेऊयात. नंबर एक, तुम्हाला रात्री झोपल्यानंतर तुमच्या स्वप्नामध्ये एखादी व्यक्ती मृत पावलेली दिसली तर हा आपल्यासाठी शुभ संकेत असतो. बऱ्याच वेळा मृत व्यक्ती किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आपण स्वप्नामध्ये पाहतो आणि आपण खूपच घाबरतो आणि आपल्याला अनेक विचार येत राहतात. परंतु हे स्वप्न खूपच शुभ असते. म्हणजेच त्या माणसाचे आयुष्यमान वाढणार हे नक्कीच असते. म्हणजेच त्यांचे आयुष्य वाढणार आहे हा त्यामागचा संकेत असतो. त्यामुळे तुम्ही असे स्वप्न पाहिलं तर घाबरून न जाता तुम्ही आनंदी राहा. नंबर दोन, जर स्वप्नामध्ये तुम्हाला सापाचे दर्शन झाले तर आपण घाबरून जागे होतो आणि आपण खूपच भयभीत होतो. परंतु हे स्वप्न देखील आपल्यासाठी खूपच शुभ असते. यामुळे आपल्याला शंकराचा आशीर्वाद मिळत असतो. मग त्यावेळेस तुम्ही सकाळी उठल्यानंतर जर तुमच्या घराजवळ एखादे शंकराचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र अवश्य अर्पण करावे. नंबर तीन, जर तुम्हाला स्वप्नामध्ये एखादा किन्नर दिसला तर हा देखील शुभ संकेत असतो. तसेच आपण आपल्या आजूबाजूला कधीही किन्नर दिसला की आपण त्याला पैसे देतो, तर तुम्ही देखील पैसे देत असताना काही वेळेस आपण सुट्टे पैसे देणे खूपच गरजेचे असते. बरेच जण नोटा वगैरे देत असतात. तुम्ही एखादी दहा रुपयाची नोट देऊ शकता आणि त्यांच्याकडून तुम्ही परत एखादा नाणे त्यांच्याकडून मागून घेऊ शकता आणि हे नाणे तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे मित्रांनो आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो. त्यामुळे स्वप्नामध्ये किन्नर दिसणे हे आपल्यासाठी शुभ असते. नंबर चार, एखादे लहान मूल आपण जर स्वप्नामध्ये पाहिले तर हा देखील आपल्यासाठी शुभ संकेत मानला जातो. लहान मुले देवाचे रूप मानले जाते आणि जर तुम्हाला स्वप्नामध्ये लहान मूल दिसले तर आपल्यावरती देवदेवतांची कृपा आशीर्वाद आहे हे नक्की समजावे. नंबर पाच, जर तुम्हाला स्वप्नामध्ये एखाद्या देवाचे दर्शन झाले म्हणजेच कोणत्याही देवी देवतांचे तुम्हाला जर दर्शन झाले तर हा देखील आपल्यासाठी शुभ संकेत असतो. यावरून तुम्ही समजून जा की आपल्या कुटुंबावर देवी देवतांचा आशीर्वाद आहे, ते आपल्या घरी वास करत आहेत. तर मित्रांनो, ही जी स्वप्न होती ही स्वप्ने जर तुम्ही पाहिली तर ही सर्व काही शुभ स्वप्ने आहेत आणि ही स्वप्ने तुम्ही कोणालाही अजिबात सांगू नका. या स्वप्नामुळे स्वामीचा आशीर्वाद तुमच्यावर असेल, तसेच तुमचे येणारे दिवस हे खूपच सुखाचे असणार आहेत, हा त्यामागचा संकेत असतो. त्यामुळे तुम्हाला वरीलपैकी कोणतेही स्वप्न पडले तर तुम्ही घाबरून न जाता तुम्ही आनंदी राहा, कारण हा आपणासाठी खूपच शुभ संकेत असतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.